जिजाऊ जय शिवराय माझी फॅमिली. प्रत्येकाला माहिती आहे प्रत्येक देवाचं काय स्थान आहे ते, तरी पण सांगावं असं वाटलं. संकट हराने वाले को हनुमान कहते हैं. जो छोटे बच्चों को, लहान मुलांना आवडतात किंवा संकटातून ते पण बाहेर काढतात, त्यांना बाप्पा म्हणतात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं देवे सर्व कार्येषु सर्वदा. ज्यांना सर्वात प्रथम पूजले जाते, ज्यांना वरदान मिळाले, ते साक्षात गणेश भगवान. भोले भंडार जिसे कहते हैं, उसे महादेव कहते हैं. ओ महादेव. मी मराठी हिंदीमध्ये पण मला आवडतं बोलायला मराठी, पण मराठी आहे त्यामुळे मराठीच बोलते. जो जब माँ का आंचल याद आता है तो भगवान के रूप में जो देवी प्रकट हुई है हर प्रकार की, वो माँ है. माँ लक्ष्मी, सब देवियाँ, सब जो संसार में हर रूप में है माँ के जैसी. ये दत्त भगवान. जब जब गुरु भगवान, गुरु का मतलब देखे जाए, जो गुरु बना उसे, त्यावेळेस दत्तगुरूंची आठवण येते, दत्तगुरूंची. हा छोटासा गणपती, जेव्हा गणपती आगमन झाले तेव्हा आरवला छोटासा गणपती आणला होता त्याच्यासाठी. बघा, अन्नपूर्णा देवी जी आपल्याला भरभरून धनधान्य देते. हे छोटे देव, हे दत्तगुरु, तुळजाभवानी, जिने शिवाजी महाराजांना तलवार दिली, लढ म्हणाली. भगवद्गीता इतकंच सांगते की तू कर्म करत राहा, कर्म करत राहा आणि तुझं व्यवस्थित त्याच्यावरती सगळं सोडून दे, तो करतोय. तरी इकडे नारळ उगवलाय बघा मी कसं. आणि जगाच्या चंद्रभागेच्या तीरी विठ्ठल रुक्माई, हा घोड्यावरचा खंडोबा. आणि जेव्हा केव्हा आपलं मन असहाय्य किंवा खूपच दुःखी होतं तेव्हा हेच एक ठिकाण असतं, तिथे आपल्या मनाला शांती मिळते, आसरा मिळतो, ज्याचे दरवाजे नेहमी आपल्यासाठी उघडे असतात.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. माझी फॅमिली, मी तुम्हाला इतकंच सांगेन की देव लगेच पावत नाही आणि पावला तरी पण आपण नेहमी, एखाद्याला उशिरा अनुभव येतो, एखाद्याला लवकर येतो. नेहमी आपल्याला देवपूजा नाही झाली तरी पण ना आपल्या उठता बसता चालता देवाचं नामस्मरण करावं, मनात देवाला आठवावं, इतकंच मी सांगेन. इकडे बालाजी भगवान, गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा, गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा, श्रीनिवासा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा. तिरुपती बालाजीला मी 4-5 वेळा गेली. आमच्या यांना खूप आवड आहे, आवड. इकडे कृष्णमूर्ती आहे, नटखट कन्हैया, राधा राणी, श्रीकृष्ण गोपाळ भगवान, राधा राणी के साथी सखा. माझा हा संदेश हे देवाविषयी सांगितलं आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.